कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग आई साहेब आदिशक्ती मुक्ताबाई महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून आदिशक्ती मुक्ताबाई महाराज ज्ञानोबारायांचा निमित्त करून तुम्हा आम्हाला संतांची लक्षणे या ठिकाणी सांगतात. विठ्ठल विठ्ठल. हो, सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज या सर्व संतांच्या महंतांच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह गेल्या एकोणतीस वर्षापासून चालू आहे. तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि या सप्ताहातील दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा या सर्व सप्ताह कमिटीवाल्यांनी, सप्ताह कमिटीमधले सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खनिजदार, चिटणीस सगळे जेवढे काही आहेत तेवढ्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आजच्या कीर्तनाचे जे काही आमचे सौजन्य आहेत, आमचे मामा गणेश आदे, गणेश मामा आदे आणि त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर मामा दोरगे. तसं पाहिलं ते मामाचे. तुम्ही हे ऐकलं असेल की मामानं मामाचा भाचा सरकारी नोकरीवर लागला म्हणून मामानं मामाची पोरगी भाच्याला दिली. पण हे आतापर्यंत नसेल ऐकलं की सख्या मामानं मामा कीर्त आपलं भाचा कीर्तन करतोय, कीर्तन करायला लागला म्हणून आपल्या गावात कीर्तनाला बोलवले, हे ऐकलं. भाचा सरकारी नोकरीवर लागल्यावर मामा उतावळा नवरा होतो की आपली पोरगी भाच्याला द्यायची असं. हा, आजच्या कीर्तनाचे सौजन्य. त्याचप्रमाणे आपल्या सप्ताहाकरता उत्कृष्ट असे मृदंगाचार्य जे आपल्याला लाभले असे असणारे नंदू महाराज गोरे, त्याचप्रमाणे अमोल महाराज असतील उत्कृष्ट असे मृदंगाचार्य, त्याचप्रमाणे गायनाचार्य सुद्धा उत्कृष्ट आहेत अनिरुद्ध महाराज असतील, त्याचप्रमाणे आदिनाथ बाबा असतील, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज असतील, भागवत महाराज असतील आणि तुम्ही श्रोतृवर्ग, तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणारा हा अखंड हरिनाम सप्ताह. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, त्याचप्रमाणे सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, महिला मंडळ कोणाला या घातक मी विचार करतोय, इकडं पुढं जागा होती तरी इकडून कस काय आल्या, नंतर लक्षात आलं नाही गड्या, भाऊ पाठीशी म्हणल्यावर बहिणीला काय घाबरायचं तान, लाडकी बहीण आहे ना. हा, असो. त्याचप्रमाणे सर्वच उत्कृष्ट आहे, तुम्ही सर्व सगळ्यात भारी असा सप्ताह मी तर म्हणतो जोग महाराजांचा सप्ताह राहतो ना, बस त्याच पट्टीमधला हा सप्ताह आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, सर्व टाळकरी, मारकरी, गायक, वादक, पेटीवाले बाबा, विणेकरी बाबा, मृदंगाचार्य खूप उत्कृष्ट आहे. नाही तर आमच्यासारखे असले कीर्तनाला दोन तीन फुटावाले की मृदंगाचार्य कुठं कुठं म्हणता आज हातात हात लयच दुखायला राव, काय कराव. आणि मग आम्ही जर आमच्यासोबत जर पोरं असले, महाराज आज आपल्या पोराला चान्स, पण तसं काय केलं नाही म्हणा. नाही तर काय काय जणांचं खरं सांगू का नंदू महाराज, दुखतंय खुब्यात आणि दुखतंय खुब्यात हेच चालतंय अख्खे कीर्तन वाजवताना तेच बोल वाजवते, दुखतंय खुब्यात दुखतंय खुब्यात. असो, गायनाचार्य सुद्धा उत्कृष्ट आहे, मृदंगाचार्य सुद्धा उत्कृष्ट आहे. विनेकरी बाबत तर पाहायचंच काम नाही. मला म्हणले तुम्ही सुद्धा उत्कृष्ट, म्हणलं तुम्ही सुद्धा उत्कृष्ट, हा सर्वच उत्कृष्ट आहे. फक्त आजचा कीर्तनकार जरा लहान बरं का. गायनाचार्य महाने, मृदंगाचार्य महाने, विनेकरी बाबा महाने, टाळकरी महाने, ऐकणारे त्याच्यापेक्षा महान आहेत. फक्त आजचा कीर्तनकार काय लहान. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, विनंती मात्र एकच असेल की ज्या ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठल भजन होईल, ज्या ज्या वेळेला भगवंताच्या नामस्मरणाचं प्रमाण होईल, भजन होईल, त्यावेळेस मात्र टाळी वाजवायला आणि मुखानं भगवंताचं नामस्मरण करायला कोणी आळस करू नका बरं का. आळस केला ना काय होतं सांगू नाही फायदा नाही. जीवनात आळशी माणसं खूप आपल्याला पाहायला भेटतात, खूप आळशी. आळस आळस केल्याच्या नंतर कुठं काय होईल ते सुद्धा सांगता येत नाही. अशीच एक महिला गावाकडे आपल्या छोट्या पोराला घेऊन वावरामध्ये गेली. वावर कळतं ना तुम्हाला? मी प्रवचनाच्याच टायमाला बोललो, मी महाराष्ट्रातला आहे, तुम्ही गुजरातले. तुम्ही जरी तिकून आले तरी इकडची थोडीफार भाषा शिकलेच असतील ना. हा. आणि मग ती बाई आपल्या छोट्याशा मुलाला घेऊन शेतामध्ये गेली. गेल्याच्या नंतर आता ती महिला, दुपारची वेळ आणि थोड्या गप्पा त्यांच्या रंगला महिला महिलांच्या. तेवढ्यात हा मुलगा त्या आईपाशी, त्याच्या आईपाशी गेला आणि त्याच्या आईला म्हणू लागला, आई, ए मम्मी, मला सू आली. म्हणले काय सू? काय म्हणला? मला सू आली. त्याच्या वेळेस त्याची आई, त्याच्या आईला वाटलं कडे आपण बायांसोबत गप्पा मारतोय आणि मधातच काय म्हणायला सू आली सू आली. त्यावेळेस त्याच्या आईनं त्याला चापट मारली, ए बाळ्या तसं म्हणू नये, सू आली म्हणू नये.
त्या पोरानं असं डोकं गाजवलं, गपचिप बसलं थोडस. आता ती जोऱ्याची आली, कदलोक दाबून ठेवणार ते पोरग छोट. ते डबल गेला आणि डबल म्हणू लागलं, मम्मी सू आली सू. त्याच्या आईने डबल एक गालात मारले, म्हणे बाळ्या तसं म्हणू नये. ते पोरग म्हणे म्हणाव तरी काय. मग त्यानं नंतर विचारलं, म्हणे का आई मम्मी काय म्हणावं, सू आली म्हणतो तर तसं म्हणते म्हणू नाही, मग नेमकं म्हणू तरी काय. त्यावेळेस त्याच्या आईनं काय सांगितलं त्याला, बाळ्या तसं म्हणू नये. नंदू महाराज ती काय सांगते, बाळ्या तसं म्हणू नये. म्हणे मम्मी म्हणायचं काय, म्हणे गाणं आलं गाणं. काय म्हणायचं, गाणं आलं गाणं. तू हसू नको, घरी जाऊन करशील नाही तर ट्राय. हा गाणं आलं गाणं. होते ते त्या पोराच्या डोक्यात बसलं आणि त्या पोराच्या डोक्यात बसल्याच्या नंतर त्या रात्री आता ते दिवसभर दमेल उन्हाचं खेळलं पाळलं शेतात आणि घरी आलं काय चुकून बापापाशीच झोपलं. आणि बापापाशी झोपल्याच्या नंतर मग रातची वेळ दीड दोन वाजला, त्याच्या मायने ते तसं डोक्यात घालून दिलं गाणं आलं गाणं म्हणायचं सु आली की. आता ते पोरग रातची त्याला आली सु डबल, ते पोरग उठलं, अरे मम्मी दिस ना, हा पप्पा आहे पप्पा आहे. त्या पप्पाला पप्पा हो पप्पा, काय रे बाया झोपू देणार थंडी वाजती. अहो पप्पा तसं नाही, गाणं आलं, हे गाणं आलं या बाळ्याला आता रातचं कोणतं गाणं आलंय बाबा. त्याचा बाप म्हणला जाऊ द्या, बर ब बतळत असेल म्हणले बरळत असेल, जाऊ द्या झोपू द्या. त्याच्या बापान डबल झोपून घेतलं. डबल दुसऱ्या म्हणतो पप्पा गाणं आलं गाणं. ते पोरानं गाणं आलं म्हणल्यानंतर त्याचा बाप उठला, नेमकं झालं तरी काय, कोणतं गाणं आहे ते पाहू. त्यावेळेस त्याचा बाप उठला, त्या बाळ्याला उठवलं, म्हणे का रे बाळ्या काय लावलं म्हणे, इथं एवढी हिवाळ्याची दिवस आहे, कडकड थंडी वाजती, दोन तीन रग अंगावर घेऊन झोपलो होतो, चांगली झोप लागली होती, तू काय तर चलत गाणं आलं गाणं आलं. अहो पप्पा मग आता करू काय, गाणं आलं तर गाणं आलं. ते म्हणे असं का, न ऐकता न ऐकता थोडं गपचीप बसलं. त्याला वाटलं पप्पा पुढं काही बोलतील, पप्पा कशाचे काय पुढे बोलता, पप्पा तशीच डबल टाकली, तशीच झोपली. अ पप्पा गाणं आलं. त्यावेळेस त्याच्या पप्पानं काय सांगितलं कटून कटून, जाऊ दे आता तुला आठवलंच गाणं, तुला आलंच गाणं, सांग माझ्या कानात. काय सांग माझ्या कानात. त्यानं ते सांगितलं आणि पुढं काय झालं ते तुम्हाला मालूम आहे. गाणं विचारलं कोण, गाणं सांगितलं कोण, आणि त्या गोदाड्या धुणं कोणाला लागल्या. विठ्ठल विठ्ठल.
हो, सांगण्याचं तात्पर्य त्यांना तेवढा आळस केला. कोणतं का गाणं असं आपण घेऊन जायला पाहिजे होतं ना. याचं याची नक्की गॅरंटी हा घरी गेल्यावर तयारी करणार त्याची. बरं का? हा, असो, आळस मात्र करू नका बरं का. भगवंताचं नामस्मरण करायचंय. वेळेच्या आत आपली आपली सेवा आटप्त करू. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, अभंग आदिशक्ती मुक्ताबाई महाराजांचा आहे. कोणाचा आहे अभंग? बोलत चला बरं का. अभंग.